सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युनमाम्यहम्. ॐ श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. Pratibha Astrology रिसर्च सेंटरमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना बहुप्रतीक्षेमध्ये असलेली चारधाम यात्रा यावर्षी 7 जून ते 20 जून यामध्ये संपन्न होणार आहे. या चारधाम यात्रेची संपूर्ण माहिती आपल्याला हवी असेल तर खाली असलेल्या फोन नंबरवरती आपण संपर्क साधा आणि निश्चितपणे आजच आपलं नाव रजिस्टर करा, कारण आपल्याकडे अवधी कमी आहे. त्याचबरोबर यावेळेला चारधाम यात्रा ही कमी कालावधीकरता उपलब्ध आहे, का तर कपाटं खूप उशिरा उघडणार आहेत, तर त्यामुळे ही यात्रा थोडीशी शॉर्ट असणार आहे. तर चारधाम यात्रेमध्ये आपल्याला सगळ्यांना सहभागी होण्याकरता तिथलं रजिस्ट्रेशन होणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते रजिस्ट्रेशन करण्याकरता वेळेतच आपलं नाव आमच्यापर्यंत रजिस्टर करा. तेव्हा त्या नंबरवरती संपर्क साधा आणि चारधाम यात्रेची पूर्णपणे माहिती मिळवा. चारधाम यात्रेमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मी स्वतः या यात्रेमध्ये आहे आणि यात्रेमध्ये पूर्ण मार्गदर्शन, सत्संग आणि चारही धामाचं महत्त्व हे आपल्याला समजणार आहे. आपण हनुमान जन्मोत्सवामध्ये आहोत आणि मी वेळोवेळी सांगतो की astrologyचं आणि हनुमानाचं एक असं अतूट असं नातं आहे. astrologyमध्ये म्हणजे भविष्यामध्ये अनेक प्रकारे आपल्याला असं वाटतं की प्रत्येक वेळेला जीवनामध्ये समस्याच राहतात, म्हणजे आयुष्यामध्ये समस्या नसल्या पाहिजेत, आयुष्यामध्ये फक्त समाधान असायला पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं. परंतु असं होतं का? तर असं होत नाही. आपल्या आयुष्यामध्ये सदैव समस्या राहतात आणि मग या समस्याच निर्माण होणार नाहीत म्हणून याच्यावर काही मार्गदर्शन कुठल्या ऋषींनी केलं नाही का? तर त्याचं मार्गदर्शन ऋषींनी केलेलं आहे. ऋषी असं म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त समस्या या गोष्टींमुळे निर्माण होतात की आपला अतिभावनाशील स्वभाव आणि दुसरी गोष्ट अनावश्यक घेतलेल्या जबाबदाऱ्या. तर अनावश्यक घेतलेल्या जबाबदाऱ्या या टाळायला पाहिजेत आणि त्याचबरोबर भावनाशील स्वभाव हा सुद्धा टाळायला पाहिजे. आणि हा जर आपण टाळणार तर 100% आपल्या आयुष्यामधल्या समस्या निघून जातील, आपल्या आयुष्यामध्ये समाधान तेवढं राहील. आणि या गोष्टीचं यथार्थ जर हे साध्य करायचं असेल तर खरोखरी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीकरता आपल्या मनामध्ये, आपल्या विचारांमध्ये परिवर्तन आणायला पाहिजे. आणि हे परिवर्तन, हे मनामधलं बदल हे कशामुळे घडतील तर हनुमानाच्या उपासनेमध्ये घडतील. आज हनुमानाकडे बघा म्हणजे की किती भावनाशीलपणाचं, म्हणजे की किती प्रत्येक गोष्टीवरती कंट्रोल आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये जबाबदाऱ्या घेत असताना विनाकारण कुठल्या जबाबदाऱ्या किंवा अनावश्यक कुठल्या जबाबदाऱ्या या हनुमानाने कधी घेतलेल्या नाही आहेत. कायम करत असताना रामाचं कार्य केलेलं आहे. इदम न ममचा भाव आहे. आपल्यामध्ये कधी इदम न ममचा भाव असतच नाही. आपण कायम स्वतःच्या मोठेपणातच असतो. आपण प्रत्येक ठिकाणी आपला स्वतःचा मोठेपणा करत असतो. परंतु हनुमानाकडनं हाच गुण आम्हाला घ्यायचा आहे की प्रत्येक ठिकाणी हनुमान म्हणतो की हे रामाचं कार्य आहे. स्वतःचा परिचय करून देत असताना सुद्धा किती मोठा परिचय बघा. अहो, इंद्राने त्याला वरदान दिलेलं आहे की तू कधीही पाण्यामध्ये बुडणार नाहीस. त्या ठिकाणी त्याला अग्नीने वरदान दिलेलं आहे की बाळा, अग्नीमध्ये तू कधी जळणार नाहीस. एवढे मोठे मोठे पराक्रम त्यांनी केलेले आहेत, एवढे मोठे मोठे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत. त्याला पवन सुत म्हणलं जातं, त्याला अंजनी सुत म्हणलं जातं. रामाने त्याला आपल्या गळा भेट करत असताना सांगितलं की तू भरतासारखा मला प्रिय आहेस, तू मला भावासारखा आहेस. असं असताना सुद्धा आपली ओळख फक्त एक रामाचा सेवक, मी दास हनुमानाचा, मी दास रामाचा, एवढीच ओळख हनुमान आपली करून देतात. आपली खरोखरी अशी पात्रता केव्हा होईल की आपण आपलं आयुष्य जगत असताना आपल्या आयुष्यामध्ये आलेलं प्रत्येक काम हे रामाचं काम म्हणून करू, प्रत्येक ठिकाणी मिळालेलं यश हे रामाचं यश म्हणून मिळू, आपण त्याच्यामध्ये इदम न ममचा भाव ठेवू. आपल्या आयुष्यामधला मोठेपणा कमी व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की अनावश्यक ज्या जबाबदाऱ्या आपण घेतो त्या जबाबदाऱ्या पूर्णपणे टाळल्या पाहिजेत. बघा, हनुमानांनी त्या ठिकाणी रावणाच्या लंकेमध्ये जाऊन पराक्रम केला, परंतु रावणाला मारण्याचं धाडस अंगामध्ये ताकद असताना सुद्धा हनुमानाने घेतलं नाही, कारण त्याला माहिती आहे की हे रामाचं काम आहे, मी जे कार्य करतोय ते रामाचं कार्य करतोय, त्यावेळेला रामाच्या आज्ञेनेच प्रत्येक गोष्ट मला करायला पाहिजे. आणि मग त्या आज्ञा ज्या ज्या मिळतील त्या रामाच्या आज्ञा हनुमानाने पूर्णपणे पाळल्या. आपल्या आयुष्यामध्ये आपण जबाबदाऱ्या अनावश्यक ज्या घेतो त्या आपण टाळल्या पाहिजेत आणि आवश्यक तेवढ्याच जबाबदाऱ्या आपण घेतल्या पाहिजेत की जेणेकरून त्या जबाबदाऱ्यांमुळे आमच्या आयुष्यामध्ये समस्या निर्माण होणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे की भावनाशीलपणावर सुद्धा पूर्णपणे, भावनाशील स्वभावावर सुद्धा पूर्णपणे आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि हे जर नियंत्रण ठेवायचं असेल तर निश्चितपणे हनुमानाची साधना करायला पाहिजे. आपण Hanuman Chalisa दररोज वाचायला पाहिजे. त्याचबरोबर हनुमंतरायांचं मंदिरामध्ये जाऊन दररोज दर्शन घ्यायला पाहिजे. शनिवार हा त्यांचा वार आहे म्हणून शनिवारी आपण उपवास करायला पाहिजे. आणि या तीन गोष्टी जर आपण प्राप्त केल्या ना तर निश्चितपणे आपल्या स्वभावामध्ये बदल व्हायला सुरुवात होईल आणि आपलं प्रत्येक कार्य हे रामाचं कार्य म्हणून सुरू होईल आणि हनुमानासारखं अतुल्य बळ आपल्यामध्ये निर्माण होईल. आपल्या आयुष्यामधल्या समस्या संपून जातील आणि आपल्या आयुष्यामध्ये फक्त समाधान शिल्लक राहील. तर मग त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.